नमस्कार मी पंजाब दॅट तुम्हाला म्हटलं होतं ना आज मी पेरणी करणार आहे तर आज मी पेरणी केली आणि काल कापूस देखील लावला तिथे हिरेव टाकले आणि बघा पाऊस सुरू झालाय आणि पाहू शकता आणि ते जोरदार पाऊस सुरू आहे म्हणजे पेरणी जवळपास सोळा एकर सोयाबीन पेरलेली आहे आणि पाच एकर कापूस कालच धुळीमध्ये लावून टाकला होता आणि तिथे हिरव सुद्धा टाकलेलं आणि आज देखील तुम्ही बघा इंस्टाला एक हिरव टाकलेला आहे मी सोयाबीन पेरताना पाहू शकता मी पाऊस देखील सुरू झाला आणि परत एक सांगू इच्छितो की तांबडा आवाज देखील झाला त्याचा देखील मी स्टेटस ठेवलेलं आणि ते देखील आणखी शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखी ह्या दोन दिवसात महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी तांबडा आवाज झाला की ते असा वाटल्यास फोटो काढून ठेवा बागा तासात पाहू असतात की नाही आता ते निसर्ग होतो तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आणि राज्यात मध्ये आज म्हणजे बारापासून आपण म्हणलो तर बारा ते वीसच्या दरम्यान राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे तर पडणारच आहे पण काय होणार आहे तुम्हाला सांगतो हे पाऊस जर वाढत वाढत जाणार आहे म्हणून हा निर्लक्ष देतात पण आज एवढा पण तुम्हाला हे सांगतो आज मुद्दामहून दिवसभर सकाळी सात वाजेपासून त्या चार वाजेपर्यंत सायन पेरली आणि हे पाऊस देखील पाडला आमच्या आमच्या गावातल्या सर्व शेतकऱ्यांनी कापचं देखील लावून टाकले धूळ पेरणी केलेले आणि त्यांना पाऊस जीवदान ठरलेला आहे म्हणून हा निर्लक्ष द्यायचा आणि राज्यात सांगू इच्छितो की राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे ते मध्ये तेरा जून पासून ते वीस जून त्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याला मध्ये जन्म लागवड केली पेली केली त्याला जीवदान भेटणार आहे राज्यातले सर्व शेतकऱ्या सांगितले अकरा जून आणखी पाऊस परत वाढत जाणार आहे आणि विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात मात्र तेरा पासून तिकडे पाऊस वाढणार तेरा चौदाला वाढणार आहे मात्र सोळाच्या नंतर म्हणजे पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात ते शेतकऱ्यांनी हा अन धरला शेता सोळा जूनपासून ते वीस जून दरम्यान दररोज विदर्भात भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे हा अंधरला शेता पण सोळा ते जून चा पाऊस हा महाराष्ट्रात मध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळ्या विभागामध्ये परत जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं ते वीस पर्यंत सगळीकडे थोडा थोडा पाऊस पडत जाणार आहे पण जोराचा पडणार आहे हा अंदाज लक्षायचा काय जर बरेच शेतकऱ्याचे फोन आले की आज पाऊस नाही आला तर तुम्हाला सांगतो मी पहिल्यापासूनच अंदाजामध्ये काय केलं तर सांगित होतं की सात आठ नऊ दहाच्या जूनमध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे तर तसाच पाऊस पडायला आहे आणि आज देखील तर हा जून आहे ना आज देखील तसाच पाऊस पडला अकराला थोडा वाढत जाणार आहे बाराला आणखीन वाढणार आहे तेराला परत वाढणार आहे त्याच्यानंतर चौदा तेवीस आणखीन खूप वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा सांगताना तुम्ही सांगितलं होतं की भात बदल पाऊस पडणार आहे पण शेतकऱ्यासाठी फायदेशीर असणार आहे उर्वरित शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनीमध्ये ओला असेल तर त्यांनी काय करा तुम्ही तुमचा पेमेंट निर्णय घेऊ शकता अचानक बदल झाला तर लगेच एक नाही शेतीला जाईल धन्यवाद